सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
शिखरेवाडी पासपोर्ट ऑफिस समोरील यश टायर शोरूमच्या आवारातून वाहनाचे टायर चोरी करणाऱ्या एका इसमाला उपनगर पोलिसांनी CCTV कॅमेऱ्यांच्या आधारे काही तासातच अटक केली आहे. 29 जानेवारी रोजी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पासपोर्ट ऑफिस समोर शिखरेवाडी येथील यश टायर शोरूमच्या आवारातून 51,500 रुपये किमतीचे वाहनाचे टायर चोरी झाल्याप्रकरणी प्रवीण काशीनाथ भडांगे यांनी 28 जानेवारी रोजी दुपारी 2:30 वाजता उपनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. त्या अनुषंगाने उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार यांनी शोरूममधील CCTV कॅमेरे व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे हरिओम नगर nashik रोड येथून नमन अरुण गुप्ता याला ताब्यात घेतले. त्याची अधिक विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्या ताब्यातून चोरीतील 51,500 रुपयाचे टायर हस्तगत करण्यात आले आहे. पोलीस हवालदार शेख या प्रकरणी पुढील तपास करीत आहे.